मी प्रताप पाटील, उपसरपंच, ग्रामपंचायत येडेनिपाणी. हुमणी मुक्त शिवार या आमच्या ग्रामपंचायतीच्या पावसाळ्यात एक पाऊस पडून गेल्यानंतर जी काय हुमणीचा प्रादुर्भाव आपल्याला जाणवतो, त्यासाठी आम्ही असे प्रकाश सापळे तयार केलेले आहेत की जेणेकरून 2 बाय 3चा खड्डा काढून त्यामध्ये पाणी ओतून त्याच्यात कीटकनाशक टाकून त्याच्यावरती 100 वॅटचा बल्ब, 7 ते 100 वॅटचा बल्ब लावून संध्याकाळी तिथं हुमणीचे किडे कसे आकर्षित होतील आणि हुमणीचा होणारा प्रादुर्भाव कसा कमी होईल शिवारातला, त्यासाठी प्रयत्न केलेला आहे. तर असा प्रयत्न सर्व गावात एकात्मिक कीड नियंत्रण अशी जर केली तर शिवारात होणाऱ्या सगळ्याच हुमणी कमी होतील आणि गावात जो काही हुमणीचा प्रादुर्भाव आहे तो बंद होईल. कृषी विभागामार्फत आपल्याला ही माहिती मिळाली आणि त्यातून आपण हुमणी कीड नियंत्रणासाठी प्रोत्साहनपर कार्यक्रम केला. असाच प्रत्येक गावात कार्यक्रम करावा ही मी विनंती करतो. धन्यवाद.